ती कुणाची आई होती, कुणाची मामी तर कुणाची काकी, पण सत्यात ती कुणाचीच नव्हती. ती फक्त स्वतःसाठी जगणारी होती. अगदी त्यासाठी तिला कुणाचा जीव घ्यावा लागला तरीही ती मागे सरली नाही. एका पाठोपाठ एक चार चिमुकल्यांचा जीव घेतला आणि कारण एकच, माझ्यापेक्षा कुणीही सुंदर दिसायला नको, भले ती निरागस नकळती चिमुकली असेना. देशाला हादरवणारं सिरियल किलिंगचं प्रकरण समोर आलंय. सिरियल किलर पूनमनं पोलिसांना या हत्येंची कबुली दिली आहे. पूनमनं ज्यांचा जीव घेतलाय ती सगळी मुलं तिच्या घरात अवतीभोवती बागडणारी निरागस जीव होते. पण मग तिनं असं का केलं? सायको किलर पूनम कोण आहे? तिच्या अट्टहासापोटी चार हत्यांची भयानक साखळी कशी घडत गेली आणि मुळात सायको किलर पूनम पोलिसांच्या जाळ्यात कशी अडकली किंवा तिचं हे कृत्य उघड कसं झालं, सगळं सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील. ही बातमी तुम्ही पाहताय lokmat डॉट कॉम वर. माझ्या अवतीभोवती माझ्यापेक्षा कुणीही सुंदर दिसायला नको, हा एका महिलेचा हट्ट. त्यासाठी सुंदर दिसणारी एक ना दोन, चार निरागस मुलं तिनं स्वतःच्या हातानं संपवली. लहान मुलं आपल्यापेक्षा सुंदर दिसतात म्हणून ती या मुलांना टार्गेट करायची आणि त्यांचा खून करायची. ही कहाणी आहे हरियाणाच्या पानिपत इथल्या पूनमची. बत्तीस वर्षांची पूनम सौंदर्याला घेऊन इतकी असुरक्षित होती की तिनं स्वतःच्या पोटच्या गोळ्याचाही जीव घेतला. या भयंकर कहाणीला सुरुवात झाली दोन हजार तेवीस साली आणि संपली दोन हजार पंचवीस साली. पूनमनं पहिली हत्या केली ती दोन हजार तेवीस साली. दोन हजार तेवीस मध्ये सोनीपतच्या बोहर गावात पूनमनं नणंदेच्या लहान मुलीचा जीव घेतला. नऊ वर्षांची ती चिमुरडी तिच्यापेक्षा सुंदर दिसत होती म्हणून पूनमनं तिला बाथरूममध्ये नेलं, पाण्यानं भरलेल्या टबमध्ये बुडवलं आणि बाहेरून दार बंद केलं. कुटुंबाला वाटलं हा अपघात आहे. कुणालाही कल्पना नव्हती की ही हत्या होती. त्यामुळे तिचा पहिला खून पचला. पण तरी आपल्यावर कुणी संशय घेईल या भीतीनं तिनं दुसरा खून केला तो तिच्या स्वतःच्या मुलाचाच. तीन वर्षांच्या शुभमला पूनमनं पाण्यात बुडवून मारलं. हे दोन खून पचले असल्यानं पूनम निर्धास्त झाली. वर्षभर ती शांत होती. दोन हजार पंचवीसच्या ऑगस्टमध्ये पूनमनं पुन्हा एक चिमुकला जीव संपवला. पूनम सिवाह गावात तिच्या माहेरी आली होती. तिथं तिच्या चुलत भावाची सहा वर्षांची मुलगी जियाला तिनं पाहिलं आणि पुन्हा हत्येचं सत्र सुरू झालं. पूनमनं जियाला पाण्याच्या टाकीत बुडवून संपवलं. पुन्हा कुटुंबाला हा अपघात वाटला. संशयाची सुई पूनमकडे गेली, पण काहीच झालं नाही. काही दिवसांनी चौथी हत्या झाली. पण मग ती कशी अडकली सांगते. तो दिवस होता एक डिसेंबर दोन हजार पंचवीस. पूनमनं चौथी हत्या केली, पण यावेळी तिला नशिबानं साथ दिली नाही. अखेर ती पकडली गेली. नवलठा गावात पूनम नातेवाईकाच्या लग्नासाठी गेली होती आणि सगळे नातेवाईक वरातीत व्यस्त होते. इथंच पूनमनं डाव साधला. अवघ्या सहा वर्षांच्या विधीला पूनमनं टेरेसवर नेलं. तिथल्या स्टोर रूममध्ये पाण्याच्या टबमध्ये तिचं डोकं बुडवलं. चिमुरडीनं प्रतिकार केल्यानं पूनमचे कपडे ओले झाले. टेरेसचं दार बंद करून पूनम खाली आली.
कपडे ओले झालेत का म्हणून विचारणा झाल्यावर पूनमनं त्यावर कारणं दिली. काही वेळानं विधीला घरचे शोधू लागले. ती सापडत नसल्यानं सगळे घाबरले. अखेर स्टोर रूममध्ये विधीचा मृतदेह सापडला. यावेळी मात्र पोलिसांना बोलावण्यात आलं. फॉरेन्सिक टीम आली आणि पोलिसांचा तपास सुरू झाला. घरातल्या एका सदस्याने एक शंका विचारली, खालच्या बाथरूम मधला पाण्याचा टब स्टोर रूम मध्ये कसा आला? बस, हा एकच क्लू पोलिसांना मिळाला आणि तपास सुरू झाला. चौकशीत पूनमनं आत्मविश्वासानं खोटी उत्तरं दिली, पण पोलिसी खाक्या दाखवला आणि पूनमनं गुन्ह्याची कबुली दिली. पूनमनं चार मुलांना संपवलं, ज्यात तीन मुली आणि एक मुलगा होता ज्यानं पूनमच्या पोटीस जन्म घेतला होता. पोलिसांच्या चौकशीत पूनमनं या हत्यांमागचं कारण सांगितलं. ती म्हणाली, आमचं लग्न झाल्यानंतर जेव्हा माझा मुलगा शुभम जन्माला आला तेव्हा घरी सगळे मला टोमणे मारायचे. ते म्हणायचे की कुटुंबातली इतर मुलं पूनमच्या मुलांपेक्षा जास्त देखणी आहेत. यामुळे माझ्या मनात कनिष्ठतेची भावना खोलवर रुजू झाली. हळूहळू हे द्वेष मत्सरात बदलले, असं तिनं कबूल केलं. आश्चर्याची बाब म्हणजे पूनम उच्च शिक्षित आहे. तिनं राज्यशास्त्रात एम ए केलंय. बी एडची पदवी घेणारी पूनम टॉपर होती. पूनमला शिक्षिका बनायचं होतं, पण सौंदर्याचं खूळ तिच्या डोक्यात बसलं आणि ती सिरियल किलर झाली. दोन हजार एकोणीस साली नवीन सोबत पूनमचं लग्न झालं. पहिल्या मुलाची हत्या केल्यानंतर पूनमनं दोन हजार चोवीस साली दुसऱ्या मुलाला जन्म दिला आणि त्याचं नावही शुभमच ठेवलं. दरम्यान पूनमच्या निशाण्यावर आणखी दोन मुलं होती अशी कबुली तिनं चौकशीत दिली. धक्कादायक बाब म्हणजे त्यातला एक तिचा दुसरा मुलगा शुभम होता. आता पूनमचा पती देखील पुढे आलाय, त्यानंही तक्रार दिली आहे. पूनमला कोठडीत टाकण्यात आलंय. पोलीस या चारही प्रकरणांचा तपास करतायत. न्यायालयात पूनमला कठोर शिक्षा व्हावी यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत. पण पूनमनं या हत्या करून आई, मामी, काकी, आत्या या प्रत्येक नात्याचा खून तर केलायच, पण तिनं माणुसकीची हत्या केली आहे. त्यामुळे ती कायम गजाआड राहावी अशी इच्छा तिचे नातेवाईक व्यक्त करतायत. लहान मुलांना पाहून आपण सगळेच आनंदी होतो, पण पूनमनं त्या लहान मुलांचाच खून केला आणि माणुसकीची हत्या केली. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.